Amravati मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झोन क्रमांक तीन दस्तूरनगर अंतर्गत उमेदवारांचा मोठा उत्साह दिसून येत आहे. फक्त दोन दिवसात तब्बल दोनशे शहाऐंशी उमेदवारांनी नामांकन अर्जांची उचल केली आहे. तेवीस डिसेंबर रोजी एकशे चौऱ्याहत्तर तर चोवीस डिसेंबर रोजी एकशे बारा अर्जांची उचल झाल्याने झोन कार्यालयात मोठी गर्दी पाहायला मिळाली. या झोन तीन अंतर्गत प्रभाग क्रमांक आठ जोग स्टेडियम चपराशीपुरा, प्रभाग नऊ एस आर पी वडाळी आणि प्रभाग दहा बेनोडा भीमटेकडी दस्तूरनगर या प्रभागाचा समावेश आहे. उमेदवारांची गैरसोय होऊ नये म्हणून दस्तूरनगर झोन कार्यालयात घरपट्टी, रहिवासी दाखला, नामनिर्देशन अर्जांसाठी स्वतंत्र खिडक्यांची व्यवस्था करण्यात आली आहे. दरम्यान पंचवीस डिसेंबर नाताळ आणि रविवार असल्याने दोन दिवस मनपा कार्यालय बंद राहणार आहे. तीस डिसेंबर पर्यंत उमेदवारी नामनिर्देशन अर्ज मिळण्याची अंतिम मुदत असून सर्व कर्मचाऱ्यांना सांस्कृतिक भवन येथे ईव्हीएम प्रशिक्षण देण्यात येणार आहे. तसेच मतदान केंद्रावर पेंडाल व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात येणार असल्याची माहिती झोन क्रमांक तीन चे निवडणूक निर्णय अधिकारी नितीन बोबडे यांनी दिली आहे.
मी आयुष्यमती निळाताई भालेकर, अ, मी वार्ड क्रमांक नऊमधून क मधून उमेदवारी उचललेली आहे. मी अनेक वर्षापासून सामाजिक कार्य तसंच बहुजन समाज पार्टीची एकनिष्ठ कार्यकर्ता आहे. मागील अ, निवडणुकीमध्ये मी अल्पशा मताने पडलेला आहे आणि आज जे मी उभी आहे तर हे मी जनतेच्या आग्रहास्तव उभे आहे, कारण ज्या मागच्या निवडणुकीमध्ये जेही उमेदवार निवडून आले त्यांनी आज सात आठ नऊ वर्ष झाले, नऊ वर्षामध्ये वार्डामध्ये साधा चेहरासुद्धा दाखवला नाही आणि कुठल्याही प्रकारचे विकासाचे काम अ, केलेले नाही. त्यामुळं जनतेच्या आग्रहास्तव मी अ, बहुजन समाज पार्टीची अ, उमेदवार अ, म्हणून आज मी फॉर्म उचललेला आहे आणि मी सांगते की जर अ, मी निवडून आले तर प्रभागातील कामं एकनिष्ठेने प्रामाणिकपणे करेल.
मी प्रतिभा शिवचरण प्रधान, बेनोडा विभागमध्ये राहते आहे आणि मला सामाजिक कार्याची खूप आवड आहे. त्यासाठी मी सामाजिक कार्य करत राहते नेहमीसाठी आणि लोकांच्या आग्रहास्तव लोकांच्या आग्रहास्तव मी वंचितची उमेदवारसाठी अर्ज करत आहे. त्याच्यासाठी मी मला सगळ्यांनी साथ द्यावी आणि मी पूर्ण विकासाचे कामंसुद्धा करणार.
मैं मोहम्मद साबिर फनकार, प्रभाग क्रमांक आठ से ओपन के लिए खड़ा हूँ. हलीम पटेल की पार्टी यूनाइटेड रिपब्लिकन फॉर्म आने के बाद बहुत से काम बाकी है जो मुझे करने हैं. आज तक कुछ भी काम नहीं हुए है प्रभाग में. लोगों ने सिर्फ वादे किए हैं और काम कुछ नहीं किए है. इंशाल्लाह हम चुन के आएंगे तो काम करके दिखाएंगे.
कालच्या डेटमध्ये प्रभाग क्रमांक आठ, प्रभाग क्रमांक नऊ आणि प्रभाग क्रमांक दहा, झोन क्रमांक चार दस्तूर नगर या ठिकाणी एकशे चौऱ्याहत्तर फॉर्म काल विक्री गेले आणि आज प्रभाग क्रमांक आठ, प्रभाग क्रमांक नऊ आणि प्रभाग क्रमांक दहा येथे एकशे बारा असे टोटल कालपासून तर आजपर्यंत दोनशे शहाऐंशी फॉर्म गेलेले आहेत.
ती एकोणतीस तारीखपर्यंत राहणार आहे, एकोणतीस तारीखपर्यंत. आणि याच्यामध्ये उद्याला पंचवीस तारीख उद्या नाताळ असल्यामुळे उद्याला सुट्टी राहणार आहे, परत रविवारीसुद्धा बंद राहणार आहे. म्हणजे असे दोन दिवस वगळून बाकीच्या दिवशी फॉर्म वाटप सुरू राहणार आहे. या ठिकाणी अमरावती महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूककरिता पुष्कळ उमेदवारांचा इथे आम्हाला प्रतिसाद मिळत आहे आणि ह्या झोन क्रमांक चारमध्ये खूप चांगल्या प्रकारे आम्ही याचं नियोजन केलेलं आहे निवडणूकचं आणि लोकांचंसुद्धा सहकार्य मिळत आहे, नागरिकांचं सहकार्य मिळत आहे, उमेदवारांचंसुद्धा सहकार्य मिळत आहे आम्हाला. आणि या संदर्भात आम्ही ट्रेनिंगचीसुद्धा आम्ही व्यवस्था केलेली आहे. ट्रेनिंग आमचं या ठिकाणी सांस्कृतिक भवनमध्ये ई व्ही एमच्या संदर्भात ट्रेनिंग दिल्या जाणार आहे. त्यानुसार सत्तावीस तारखेला ट्रेनिंग दिल्या जाणार आहे. आणि आमचे जे सेंटर्स सेंटरची सुद्धा आम्ही या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. आमच्या झोन क्रमांक चारमध्ये सेंटरची सुद्धा आमच्या वरिष्ठांनी पाहणी वगैरे केली आहे. माननीय आयुक्त मॅडम यांनी सुद्धा सेंटरची पाहणी केलेली आहे. आमचे आर ओ साहेब यांनी सुद्धा सेंटरची पाहणी केलेली आहे. सेंटरच्या ठिकाणी ज्या ज्या आवश्यक बाबी होत्या त्या आवश्यक बाबी आम्ही पूर्ण पुरवलेल्या आहेत. जसं हँडिकॅप लोकांसाठी रॅम्पची व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. त्या ठिकाणी जो वॉशिंग एरिया आहे तो वॉशिंग एरियाची सुद्धा आम्ही चांगल्या प्रकारे व्यवस्था केलेली आहे. आणि ज्या दिवशी आपलं निवडणूक राहील त्या दिवशी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी नागरिकांसाठी पेंडॉलची व्यवस्था, चेअरची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था आम्ही पूर्ण झोनमध्ये आम्ही सर्व व्यवस्था केलेली आहे.
एकूण आतापर्यंत किती उमेदवारांना अर्ज दाखल तुमच्या काय?
आतापर्यंत आमच्या झोन क्रमांक चारमध्ये दोनशे शहाऐंशी उमेदवारांनी फॉर्म उचललेले आहेत.
सर, नाही सर, आता दोन दिवस आठवड्यामध्ये दोन दिवस सुट्टी आहे. तुम्ही ज्या जे आता इच्छुक उमेदवार ते अर्ज उचलण्यासाठी येणार, त्यांना काय आवाहन करणार?
आम्ही त्यांना हेच आवाहन करू की बाई तुम्ही आता उद्या सरकारी सुट्टी आहे, शासकीय सुट्टी असल्यामुळे उद्या तर बंद राहणार आहे आणि रविवारला सुद्धा बंद राहणार आहे. त्या तर ह्या दोन दिवस बंद असल्यामुळे इतर दिवशी तुम्ही बा फॉर्म स्वीकारावे आणि आम्हाला सहकार्य करावे. मी नितीन बोबडे, झोन क्रमांक चार दस्तूरनगर, निवडणूक निर्णय अधिकारी दोन. धन्यवाद.